नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत.
आता ते दोन्ही बाजूने आम्ही तपासू.
मॅडम, ते संबंधित अधिकारी ऑफिसमध्ये बसत नाही, विविध तक्रारी भरपूर आहे मॅडम.
तपासून त्याच्यावर कारवाई करू.
त्यांच्यावरती काही कायदेशीर कारवाई?
कदम त्यांना बोलून मी त्यांच्यावर कारवाई करते. आणि मी ताईला हे पण सांगितलं की आम्ही विभागीय आयुक्तमध्ये 3 दिवसापासून आमरण उपोषण करतोय, तर अच्युत नांदवटे यांची तात्काळ बदली करावी आणि त्यांची उघड चौकशी मालमत्तेची करण्यात यावी अशी ताईला मी निवेदनद्वारे विनंती केली.
तुमच्याकडे काय
तुमची तक्रार कोणकोणती आहे?
माझ्याकडे सर्व पुरावे आहेत. हे बघा.
हा, तर सांगा ना तुम्ही.
हे ते अँटी करप्शनला गेलेले अधिकारी आहेत, हे त्यांचं नाव आहे याच्यामध्ये.
नाही, अच्युत नांदवटे काय काय केलं ते?
नांदवटेंचं एक मिनिट.
अहो, तुम्ही इकडे कॅमेरा सांगा ना.
बोला ना, बोला, समोर बोला, ते राहू द्या, बोला.
एक मिनिट, एक मिनिट. FIR मध्ये नाव आहे अँटी करप्शनच्या.
मॅडमने जे आश्वासन दिलं तुम्हाला सहमत आहे की तुम्ही त्यांचं?
नाही, आता पुढं ज्यावेळेस कारवाई होईल, हे बघा, 22ला नोटीस दिली गेली एक कंपनीला आणि 23 तारखेलाच रिफ्यूज केलं, म्हणजे लायसन कॅन्सल केलं. तर त्यांना 7 दिवसाचा टायमिंग असतो, त्यांनी ते काही न बघता त्यांना पैसे न दिल्यामुळं त्यांनी एका दिवसामध्ये रद्द केलं.
नाही, आता त्यांनी तुम्हाला आश्वासन दिलं की त्याच्यावरती आम्ही योग्य ती कारवाई करू, मात्र तुम्ही यांच्या आश्वासनाने तुम्ही सहमत आहात का?
हो, ताई म्हणे आता सहमत आम्ही जोपर्यंत त्यांची बदली होत नाही तोपर्यंत आम्ही सहमत नाही.
समाधानी आहात का तुम्ही?
तुम्ही जे आता आमरण
बरं, जे संबंधित अधिकारीवर जो तुम्ही कारवाईची सांगितलं ते अधिकारी इथं उपस्थित नव्हता.
हो, होता ना, होता ना.
गाडीमध्ये होता ना?
हो, इथं होता तो, आतमध्ये बसला होता अच्युत नांदवटे.
हो ना, मग
तुम्ही कॅमेरा चेक करा.
हो, बरोबर.
बरं, मॅडमचा तुमचा विश्वास आहे की ते कारवाई करू शकता?
मॅडम 100% कारवाई करते, मॅडम विश्वास आहे. नाही केली तर आम्ही आत्मदहन करू.
बरं, ते संबंधित जे अधिकारी आहे रात्री MIDC मध्ये फिरतो म्हणे दारू पिऊन, काय?
MIDC मध्ये फिरतात, रात्री कन्सर्ट काढतात, 11:30 11 वाजता कन्सर्ट काढायला त्यांनी. बघा, हे काही टायमिंग असतो का 11:30 कन्सर्ट काढायचा? हे बघा टायमिंग, का टायमिंग किती बघा, 11 वाजून 26 मिनटं बघा. रिफ्यूज केलेली 11:30.
0 रुपयामध्ये पण काही ठिकाणी करण्यात आलेले शासनाचे ड्युटी
त्यांनी बगैर बँक गॅरंटी न लावता त्यांच्या जवळचा असल्यामुळे त्याच्याकडून काही आर्थिक पैसे घेतल्यामुळे त्यांनी त्यांना ही बँक गॅरंटी लावली नाही. हे बघा, बँक गॅरंटी असते आणि इथं 0 0 आहे.
0
कोणत्या कोणत्या कंपनी त्यांनी लायसन दिलेलं आहे?
आणि त्यांच्यामुळं पूर्ण कंपनी परेशान आहे, त्यांच्यामुळं जास्त प्रमाणात प्रदूषण होत आहे आणि त्यांच्यामुळं जास्त प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे. तर त्यांची संभाजीनगरमधून तात्काळ बदली झाली पाहिजे.
बरोबर, मॅडमला प्रश्न विचारला मी तर मॅडम टाळाटाळ करत होते असं पण दिसलं, काय सांगणार?
नाही, आता तो तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांच्या मागे काय एखाद्या दिवस काम असू शकतं, पण मला विश्वास आहे की बाबा ते त्यांच्या बदली लवकरच करतात.
जोपर्यंत तुम्हाला न्याय भेटेल नाही तोपर्यंत तुमचा उपोषण चालू राहील.
कारवाई होत नाही, याच्यावर काय सांगता?
ताईला मी ते पण सांगितलं की आमदार प्रशांत बंब यांचं सुद्धा त्यांनी ऐकलं नाही. सत्तेतले आमदार आहेत, त्यांना बी वारंवार पत्र द्यावं लागतात म्हणून तुमच्या ऑफिसला.
ताईला ते पण सांगितलं मी. ताईने आता आश्वासन दिलेलं आहे, बघू.
म्हणजे तुम्ही तुमचं उपोषण चालू आहे ते स्थगिती होणार का चालूच राहणार?
नाही, चालूच राहणार ते जोपर्यंत अच्युत नांदवटे यांची ऑर्डर येत नाही की त्यांची बदली झाली म्हणून, तोपर्यंत हे उपोषण आमचं कायम स्वरूपी चालू राहील.
तुमची पुढची दिशा काय राहणार?
तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
तुम्हाला न्याय न मिळाल्यास पुढची भूमिका काय असणार आहे?
न्याय नाही मिळाला तर मग आम्हाला एकच पर्याय आहे, आम्ही आत्मदहन करू पूर्ण आमची टीम.
काय नाव आपलं?
वैभव दळवी.
ठीक आहे, धन्यवाद.